आता ही बघा, आता आम्ही दहा अकरा वर्ष झालं रान करतोय. सुरुवातीला आम्हाला कधी म्हणलेच नाही की ती किंवा दहा वर्ष कधी काढला बी नाही टेंडर, त्याच्यामुळे आम्ही हे केलं सगळं. आता लेकरा बाळाच्या तोंडात काढून ह्यात सगळं घातलं, रुपया ना रुपया ह्याच्यात घातलाय. आणि बिचारा त्या बाबळी होत्या तेव्हापासून काढून सगळे दगड ना दगड काढून का हाताखाली आता रान आले. आ दहा वर्ष मंदिर समिती ग- गप गप बसली रान नीट होस तर, आणि आता हे असं काढ करायला त्यांनी लाव त्यांनी नेलाय. मग आम्ही भरायचं कुठलं? आम्हाला तर ही ही खायचं म्हणलं तर पैसा नाही. आता तेवढंच राहिले आमच्याकडे.
आणि ही काय नाही दुसरं, फक्त मी दलित समाजातला आहे, माझ्याकडून क्षेत्र काढून घ्यायचं आहे. इथं शेजारी सगळी एकमेकाची पाहुणी रावळी जायची, झाडी सुड सुडपं सगळी होती ह्यात. मी ती क- नीट केलं सगळं क्षेत्र.
आता किती वर्ष झालं तुमच्याकडे शेत?
माझ्याकडे जवळजवळ आता अकरा वर्ष झाले क्षेत्र आहे.
ह्याच्या हां.
व्हायच्या आधी शेळके साहेब मंदिर समितीचे सदस्य आणि ही चौघजण वरच्या मजल्यावर बसली, त्यांची चर्चा झाली आणि मग खाली आली. मी येताना वरनं साहेबाला सांगितलं, मी पत्र दिले ती, मी आत्महत्या सुद्धा पत्र दिले, मी दिन उत्तर तुला कर्ज आत्महत्या. मी म्हणलं तेवढं पण म्हणलं मी इथनं जाऊन आता रस्त्याला खाली पडीन वाहनाच्या खाली जा पड जा. फक्त त्यांचं म्हणणं काय ते की मी मागासवर्गीय आहे, हे आमच्यामध्ये नको, हे जर कसं हे पद्धतीनं काढून घ्यायचं. हा, त्याच्यामुळे देवीदास नवनाथ सावंत शेवते दोन हजार पंधराला हे क्षेत्र मी अं, मंदिर समितीत घेतले.
किती एकर आहे?
एक हेक्टर अठ्ठ्याऐंशी आर क्षेत्र आहे. त्यापैकी अं, वहिवाटीला त्याच्यामध्ये अतिक्रमण होतं अठ्ठावीस गुंठ आणि द रस्ता पंधरा गुंठ, हे सगळं सोडून अं, पण मात्र त्यांनी पैसे माझ्याकडून एक हेक्टर अठ्ठ्याऐंशी आरचा आजपर्यंत भरत गेले.
जमीन कशी होती?
माझ्याकडे याच्या आधी सगळे ह्यात अं, दगड अं, झाडी सुड सुडपं सगळी होती ह्यात. मी ते क- नीट केलं सगळं क्षेत्र.
आता किती वर्ष झालं तुमच्याकडे शेत?
माझ्याकडे जवळजवळ आता अकरा वर्ष झाले क्षेत्र आहे.
ह्याच्या आधी कधी मंदिर समितीने निलाव काढला होता?
नाही काढला नाही. तेवीस दुसरं वर्ष तेवीस चोवीस चोवीस पंचवीस.
हे पहिलंच वर्ष आहे निलाव काढायचं. हां,
हा, ह्याच्या आधी फक्त त्यांनी मला पत्र पाठवायची, पैसे भरा. मी अं, मार्चमध्ये पैसे नेऊन भरायचो.
म्हणजे रिन्यू करायला लावायचं.
रिन आणि एकदा दोन हजार एकवीसला रिन्यू केलं त्यांनी, अं, पंचवीस टक्के भाडेपट्टा वाढ केला, पुन्हा साडे
बरं. म्हणजे मागच्या नऊ वर्षात मध्ये फक्त रिन्यू करत गेले, अकरा महिने झाले की रिन्यू करून.
रिन्यू रिन्यू करायची. हा, आणि एकदा पंचवीस टक्के भाडेपट्टा वाढवला, पुन्हा बासष्ट हजार पाचशे झाले.
बरं.
ती पण मी टायमाला त्यांच्या भरत गेलो. ती मला पत्र काढायचे, तुमचं पैसे भरा, मी नेऊन पैसे भरायचो. फक्त दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस पासून ही यांनी अं, ज- पद्धत राबवली.
निलावाची पद्धत राबवली.
हा, निलावाची पद्धत राबवली.
मागच्या वर्षी निलाव कितीला घेतला होता तुम्ही?
एक लाख सात हजाराला.
एक लाख सात हजार.
हा,
मग ह्या वर्षी असं काय बदल झाला की एवढा अं, पाच लाखापर्यंत मंदिर समितीचा निलाव गेलाय?
आता ही शेजारची ज- अतिक्रमण काढलेला माणूस, त्यानं चार माणसं उभा केली, एक खेड्यातला गावातला त्याचाच पाहुणा आणि एक सासरा, तो घेऊन आला तिथं आणि त्यांनी ह्यांना वाढवायला सांगितलं.
हां. हम्म. हां. हां.
आतनं फोन करत होती मी, अं, अधिकारी म्हणतो तो फोन कसा बाहेर लावू देताय तुम्ही, तर नाही तुम्ही पण लावा मला म्हणले.
म्हणजे मंदिर समितीतल्या काही लोकांचे आणि ज्यांनी घेतला आता निलाव त्या लोकांचे काय लागेबंदी असेल असं वाटतंय का तुम्हाला?
हो आहेत की, निलाव व्हायच्या आधी शेळके साहेब मंदिर समितीचे सदस्य आणि ही चौघजण वरच्या मजल्यावर बसली, त्यांची चर्चा झाली आणि मग खाली आली.
हां.
मी येताना वरनं खाली बघितली आणि आली की त्यांनी टेंडर पद्धत राबवली.
बर. बर.
मग तरी पण मी चिठ्ठी देऊन एक तास झालं चिठ्ठी दिली आणि त्यांच्या बाहेर थांबलो. मला आतच बोलवणार ती. शेवटी त्यांनी आत बोलवून घेतलं. मी म्हणलं साहेब तुम्ही निलाव कोणालाही द्या, माझं काय म्हणणं नाही, पण त्या क्षेत्रातल्या मी केलेला खर्च आहे, पाईपलाईन आहे, बोर आहे, शेततळ आहे, मी सगळं तुमच्या परवानगीने केलंय. आता जाणारा ऊस आहे आणि ही केळीचं तर तुम्ही म्हणला तर केळीला सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजीच अतिक्रमण काढून दिले.
आता ही बघा, आता आम्ही दहा अकरा वर्ष झालं रान करतोय. सुरुवातीला आम्हाला कधी म्हणलेच नाही की ती किंवा दहा वर्ष कधी काढला बी नाही टेंडर, त्याच्यामुळे आम्ही हे केलं सगळं. आता लेकरा बाळाच्या तोंडात काढून ह्यात सगळं घातलं, रुपया ना रुपया ह्याच्यात घातलाय. आणि आता अचानक ह्यांनी गेल्या वर्षी बी तसंच, गेल्या वर्षी बी अचानक टेंडर काढलं तरी घेतलं आम्ही कसं तरी गरिबीतनं. परत ही पिकं केली, आता ही इतकी मोठी पिकं अजून आली पण नाही की बघा. आता काय करायचं, ही आता अजून त्या बाबळी होत्या तेव्हापासून काढून सगळे दगड ना दगड काढून हाताखाली आता रान आले. आ दहा वर्ष मंदिर समिती गप गप बसली रान नीट होस तर, आणि आता ही असं काढ करायला लागली ती वर्षाच्या वर्षाला. बरं आम्हाला असं म्हणत नाही तुमचा तुमचा खर्च देतो की दुसऱ्याला घेऊ द्या, तसं बी नाही काय. आम्ही आमचा खर्च मागतोय, आमचा खर्च द्या, घेऊ द्या लोकाला.
शेळी पालन करतोय. कंपाऊंड सगळं नेलं का?
आणि आमच्याकडे एक गुंठा जागा ना, आम्हाला राहायपुरतं घर, हे एवढं सगळं नेऊन कुठं टाकायचं आम्ही, काय करायचं?
मोठा पिंजरा होता मोठा.
आम्हाला एकतर ही पाच दहा वर्षासाठी एकदम लिहून तर द्या. आणि असं इतकं कुठं इतकी निलाव तुम्ही दहा दहा वीस वीस लाख रुपये ही कोठे द्यायची बोलणार, ही दहा दहा वीस वीस लाख रुपये भरतील, त्यांची यांची तयारी आहे. आमच्याकडे यातनं अजून एक रुपया आम्हाला उत्पन्न झालं नाही, आलं तेवढं आम्ही सगळं ह्याच्यात घातले.
किती निलाव किती लागलाय, किती मागले पैसे निलावाला?
पाच
आता पाच लाखापर्यंत निलाव त्यांनी नेलाय, मग आम्ही भरायचं कुठलं? आम्हाला तर ही ही खायचं म्हणलं तर पैसा नाही, आता तेवढंच राहिले आमच्याकडे.
अकरा महिन्यात तेवढं उत्पन्न निघतं का?
निघतं का तेवढं तुम्ही सांगा? अकरा महिन्यात पाच लाखाचं उत्पन्न निघतंय का? आताशी तर ही रोपा हाताला आले ते, ह्यांना काही फुकट घ्यायला बंद तरी चा ह्यांना पाच न दहा लाख दिलं तरी ह्यांना परवडतंय. का तर आम्ही सगळं उभा केलंय ना, आणि हाय असं सोडून जायचं म्हणजे कसं चालायचं मग?
अगोदर ते टेंडर काढलं.
अगोदर अगोदर टेंडर काढला. आता मी त्यांनी दिलं की मी केळी लावली, मी त्याला कळवलं पण पत्र देऊन की बाबा मी त्या क्षेत्रात आता केळी लावली आहे.
मग किती दिवसामध्ये दिली वगैरे काय म्हणजे केळी दिले?
काय ना साहेबाला म्हणलं की मला ती अर्धा एकर क्षेत्र तुम्ही जे अठरा गुंठ ताब्यात दिलंय ते आता दिलंय साहेब, म्हणलं त्यात मी केळी लावली, मला काय सांगायचं नाही, जे आहे आमची पद्धत आहे.
हम्म.
मी म्हणलं मी आम्ही कुटुंबासाठी आमच्यावर आत्महत्या करायची वेळ आली, मरा जावा जावा, मी उत्तर देतो.
हम्म.
आता काय बोलायचं पुढं?
आता हे जे काय बाबा असे काय म्हणणं नाही का तुम्ही काही आता हे नुकसान भरपाई वगैरे कसे वगैरे?
मग मी म्हणले की त्यांना तुम्ही क्षेत्र कोणाला पण द्या, त्या निलावपैकी चौघापैकी कोणाला पण त्या तिघापैकी मला तुमच्या सरकारी माणूस नियमा.
त्याने किंमत ठरवू द्या ह्याची, ह्या वस्तूंची, आणि ती पैसे मला द्या, मग त्यांच्या ताब्यात द्या. मी तसा अर्ज पण दिलाय त्यांना, मुख्यमंत्र्याला पाठवलाय.
बर. म्हणजे जे कोणी घेणार असेल क्षेत्र क्षेत्र
जी कोण क्षेत्र घेईल त्या माणसाकडून माझी रक्कम तुम्ही वसूल करून द्या. फक्त तुम्ही सांगा त्यांना की बाबा त्याचं ते एवढं एवढं क्षेत्र आहे. मी काय म्हणतो, डाळिंब लावलेलं तर पैसे द्या, राहू द्या, हे माझं कष्ट वाया गेलं. केळी आता ती वे वेलची म्हणून रोप आणली, ती केरळवरून रोप आणली, तेवीस रुपयाला एक रोप आणले. माझं त्या रोपाचं तरी पैसे द्या, एक हजार रोपाचं, ड्रिपचं पैसे द्या.
शेततळ वगैरे काय?
शेततळ परवानगी घेऊनच केले त्यांची, शेततळ्याला परवानगी घेतली, बोरला परवानगी घेतली, लाईट कनेक्शनला त्यांनी परवानगी दिली.
बर.
हां
हे सगळं असून देखील किती दिवसात काढा म्हणले तुम्हाला ते?
ठीक आहे, आता तुम्ही नाही पैसे भरले की आपल्या काढावं लागणार म्हणले. हां, ती नोटीस काढणार, एक पैसे भरा, नाही भरले की ती काढा, दुसऱ्याला देणार.
बरं, आता काय म्हणणं काय तुमचं?
माझं काय म्हणणं नाही, माझं एकच म्हणणं आहे की माझा खर्च ह्यांनी द्यावा. मग मी मंदिर समितीला मागत नाही, पण तुम्ही सगळं ऐकतं त्या लोकाला द्यायला लागलाय, ज्या माणसाला, त्या माणसाकडून मला तुमचा जे अधिकारी नेमा, जी काय असेल ती तुमची माणसं नेमा, सरकारी माणूस नेमा, त्यानं जी ठरवल ती पैसे मला द्यावं त्यांनी, काहीच माझं म्हणणं नाही. बरं, त्यांनी आता हे का ऊस आहे तीस गुंठ, केळी तीस गुंठ, आलं लावलं वीस गुंठ आणि डाळिंब आहे साठ गुंठ.
आता काय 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 पीक आहेत आपली? बर. हं.
बर, किंमत किती होती सगळे, किती खर्च झाला?
आता आता काय केळीला तर तुम्हाला सांगितलं तेवीस रुपयाला एक रोप आणलं, एक हजार रोपं लावली ती. डाळिंबीची एक सातशे रोपं आहे ती. जाणारा ऊस आहे आता कारखान्याला, आता कुठं घालवणार मी, कारखाना आता बंद आहे, आता मी कुठं घालवायचं? साहेबाला एवढं पण म्हणलं, साहेब आता कारखाना चालू नाही, मी ऊस कुठं घालवायचा ती तू ठरवायचं कुठं घालवायचा ती, असे बोलले मला.
असं बोलले.
तुम्हाला शहाणपणा शिकवायचा नाही. मी म्हणलं मला आत्महत्या करायची वेळ आली माझ्या कुटुंबासहित, ती तुझे तू ठरव, कर्ज जा, मी उत्तर देतो तुला.
हो. होणारं नुकसान किती होते आता?
कुठले साहेब म्हणले? कुठले साहेब म्हणले?
शेळके साहेब, राजेंद्र शेळके, हां, ते कार्यकारी अधिकारी आहेत मंदिर समिती कार्य, आणि ती आल्यापासून सुरू झालेला आहे.
बर. ते कुठले पदावर आहेत? मंदिर समिती.
ह्याच्या अगोदर सगळं रिन्युअल झालं, ती दोन वर्ष झाले आले, ती दोन वर्ष झाले त्यांनी हीच पद्धत राबवली. बरं, आमचं म्हणणं त्यांच्या टेंडरला पण नाही, पण ज्या व्यक्तीला टेंडर घ्यायचा आहे त्या व्यक्तीकडून माझा खर्च द्या. आता ही कुठली जरी व्यक्ती असेल मला सांगा, एवढा खर्च आहे, ती पाच नऊ सात लाखाला म्हणेल की घ्यायचं म्हणजे. आता हे सगळं सातशे झा झाडं आहे, ती केळी पावणे एकर आहे, ऊस आहे, आला आहे, तर त्याला आहे ते साहेबाला सांगितलं, मी पत्र दिले, ती मी आत्महत्याचं सुद्धा पत्र दिलंय, मी देईन उत्तर तुला, कर्ज आत्महत्या. मी म्हणलं तेवढं पण म्हणलं, मी इथनं जाऊन आता रस्त्याला खाली पडीन वाहनाच्या खाली, जा पड जा. हां, शेळके साहेब.
असं कोण म्हणलं?
मग आता करायचं काय, मी मी कुठं तक्रार करायची पुन्हा? ह्या जी शेजारची आहे ती आता बाळू लोकरे आहे, त्यांना एक पाच सात एकर क्षेत्र आहे. इकडे अविनाश विटेकर आहे, त्यांना एक सात आठ दहा एकर क्षेत्र आहे. फक्त त्यांचं म्हणणं काय ते की मी मागासवर्गीय आहे, हे आमच्यामध्ये नको.
हे जर कसं हे पद्धतीनं काढून घ्यायचं.
हम्म.
हा गुंठा क्षेत्र नाही तर शेवट्यात म्हणजे कुठंच नाही.
हम्म.
मग आता हे सगळं साहित्य कुठं न्यायचं मी? एवढं पण म्हणलं शेळके साहेबांना, साहेब म्हणलं मी ती कुठं नेऊ, मला एक गुंठा जमीन नाही.
हम्म. हम्म.
म्हणून मी म्हणतोय म्हणलं तुम्हाला की मला माझा खर्च वसूल करून द्या, त्या व्यक्तीकडून द्या, तुम्ही नाही.
हम्म. हम्म.
आणि माझं जे अतिक्रमणचं अतिरिक्त पैसे भरलेलं आहे तर ती सुद्धा मला द्यायला तयार नाही मंदिर समिती.
हम्म.
आता काय करायचं मी? काय ते घ्यायला काय शेड आहे, बोर आहे, मोटर आहे.
अंदाजे अचानक जर हे काढायचं ठरलं मंदिर समितीचं, अंदाजे नुकसान कितीपर्यंत जातं?
हा नुकसान जवळजवळ माझं तीन चार लाखाचं नुकसान होतंय.
तीन चार लाख पिकाचं झालं. तुम्ही बोर तुम्ही पाडले, शे शेततळं तुमचं, राहतं घर तुमचं.
पिकाचं झालं, बोर मीच पाडलाय, शेततळच मी घेतलं, या रातघर माझंच आहे.
किती जातो आकडा तरी अंदाज?
अंदाजे दहा बारा लाख रुपये नुकसान होतंय माझं. पण मी म्हणतोय मी म्हणतोय म्हणून नाही, तुम्ही तुमचा अधिकारी नियमा, तुम्ही ठरवा, तुम्ही शासकीय पद्धतीनं ठरवा ह्या पिकाची किंमत आणि मग मला द्या. माझं म्हणणं नाही की बाबा तुम्ही मी म्हणतो एवढंच द्या, पण तुमचं माणसं नियमा, जे काय तुमचं वैयक्तिक तुमची अकाउंट नियमा, कोणीही नियमा, आणि त्याच्याकडून तुम्ही खर्च काढून घ्या आणि मला द्या, आणि त्यानंतर तुम्ही ते क्षेत्र ताब्यात द्या.
हम्म.
आम्ही कुठं म्हणतोय तुम्हाला देऊ नका, काय करू नका. पण शेळके साहेबाचं एकच म्हणणं येतंय, मी करतोय ते योग्य आहे.
हम्म.
हां, तुम्ही आत्महत्या करा, काय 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 कराय ती करा, मला घेणं देणं नाही.
समितीने अन्याय केला म्हणा तुमच्या.
अन्यायच केला तर काय म्हणावं लागेल मग.
हा.
हां, आणि हे काय ना दुसरं, फक्त मी दलित समाजातला आहे, माझ्याकडून क्षेत्र काढून घ्यायचं आहे.
हा.
इथं शेजारी सगळी एकमेकाची पाहुणी रावळी जायती इकडं.
हम्म.